Preview, preview.
Sir, आपण अ, औरंगाबादच्या नामांतराबाबत सर्वोच्च न्यायालयात अ, याचिका दाखल केली, त्याबद्दल काय सांगाल?
औरंगाबादचं जे नाव बदल करण्यात आला त्याच्या विरोधात मी आणि माझे एक मित्र संजय वाघमारेजी आम्ही दोघांनी बॉम्बे हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दोन वर्ष आम्ही ते केस हे केलं, कंटेस्ट केलं, पण दुर्दैवाने हायकोर्टाने आमचे सर्व जे काही दावे होते, आमचे जे काही कंटेन्शन्स होते त्याला फेटा फेटाळला आणि ते याचिका खारिज केली. आता हे लढा जे आहे आम्ही आता सुप्रीम कोर्टमध्ये लढत आहे आणि आमचा दृढ विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट आमचे जे काही जे सगळे पुरावे आहे की आमचं जे काही म्हणणं आहे त्याच्यावर बिलकुल लक्ष देईल आणि आमचे सर्व दावेला स्वीकारून सुमची सुप्रीम कोर्ट जे आहे ते आमचे फेवरमध्ये किंवा आमच्या हक्काने, औरंगाबादच्या हक्काने फैसला देईल.
पूर्वी उच्च न्यायालयात जे तुमचं केस चालू होतं त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने केस चालू असताना नामांतर केलं, त्याबद्दल काही तुम्ही याचिकेत म्हटलेलं आहे?
जसे जसे इन्सिडेंट्स घडत गेले तसे तसे आम्ही सगळे एमेंडमेंट्स आणि नवीन जे काही हे दाखल करायचे होते पुरावे ते सगळे आम्ही दाखल करत गेलो आणि महाराष्ट्र सरकारने सगळं याच्यामध्ये जे काही काम केलेलं आहे आमच्याप्रमाणे ते सगळं गैरकानूनी, इलिगल आहे. त्यांनी कानूनचा गैरवापर केला आणि हे नाव बदल केला, कारण की हे एक हिस्टॉरिक, एक हेरिटेज सिटी, एक पुरातत्व विभाग इकडे इतका मोठ्या प्रमाणामध्ये इतके पुरातत्व विभागाचे वस्तू इकडे आहे, तर हेरिटेज सिटी आणि हिस्टॉरिकल सिटीचं नाव बदल करता येत नाही असं केंद्र सरकारची गाईडलाईन्स पण म्हणतात आणि त्यांनी त्याच ते केंद्र सरकारची गाईडलाईन्सवर काम करत हे नाव बदल केलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्यांनी सगळे ते जे नियम आहे त्याची धज्जा उडवलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी केली नाही आणि इलिगल काम केलं असं आमचं प्रामाणिक म्हणणं आहे.
सर्वोच्च न्यायालयात न्याय भेटेल असं वाटतं आपल्याला?
दोन दोन वर
या देशमध्ये जे कोणी माणूस राहतो, जे कोणी नागरिक आहे, तर त्याचा विश्वास आहे की न्यायालयामध्ये आपल्याला न्याय भेटेल. या विश्वासावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आपण या देशात जगत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला सुप्रीम कोर्टमध्ये न्याय भेटेल. हायकोर्टात दुर्दैवाने आमची जे काही बाजू होती ते हायकोर्टाने कन्सिडर नाही केली, पण सुप्रीम कोर्टमध्ये न्याय भेटेल असे विश्वासा विश्वास ठेवून आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये गेलो आहे.
यामध्ये आपल्याला कोणाकोणाची साथ लाभली आणि काय काय कठीण परिस्थिती आपल्या समोर आली?
सर्वात अगोदर जे माझा जुना पक्ष होता काँग्रेस पार्टी, ते उघडपणे शिवसेनासोबत याच्यामध्ये गेली नाव बदल करण्यामध्ये, त्याच्यासोबत राष्ट्रवादी पण होती. नंतर शिंदे आणि बी जे पीने हे काम केलं.
तर आणि बाकी जे दिगर काही पक्ष आहे ते सायलेंट राहून, शांत राहून त्यांनी ह्याला होऊ दिलं. त्यांनी काही केस केलं नाही, त्यांनी कुठेही ॲप्लिकेशन्स म्हणजे ते वरच्या लेवलवर ते दिले पाहिजे होते, पार्लमेंटमध्ये तर आवाज उचली पाहिजे उचलली पाहिजे होती, त्यांनी काही केलेलं नाही आहे. तर कोणत्याही राजकीय पक्षानं आम्हाला काही मदत केलेली नाही आहे, पण जनतामधून आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. जिकडे आम्ही जातो तिकडे लोकांचं एकच म्हणणं असतं की आम्ही आपल्या स आम्ही तुमच्यासाठी दुवा करत आहे, आम्ही प्रार्थना करत आहे की औरंगाबादचं नाव हे वाचलं पाहिजे आणि औरंगाबाद औरंगाबाद राहिलं पाहिजे. जर गोष्ट केली आपण की कोणती कोणती संघटना, तर सर्वात अगोदर तामीर मिल्लत एक कमिटी आहे इकडे, जे तब्दील नाम मुखालिफ कमिटी आहे, जे खालिद अहमद भाई आणि सगळे पाहतात त्याचं काम, त्यांनी मला सपोर्ट केला. जुने जे इतिहासकार आहे त्यांनी मला सपोर्ट केलं, रमजानी सर सारखे आणि बाकीचे जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण इतिहासकार आहे त्यामध्ये आमचे पुष्कळ हिंदू भाई पण आहे, त्यांनी मला सपोर्ट केलं. नंतर जर आपण गोष्ट केलं तर मुस्लिम नुमाइंदा काउन्सिल जे आहे त्यांनी मला सपोर्ट केला. जे आपले शहराचे जे उलमा हजरात आहे त्यांनी मला सपोर्ट केलं. आणि ऑल इंडिया मुस उलमा बोर्ड जे आहे त्यांचे काही जिम्मेदार थोडे दिवस अगोदर औरंगाबादला आले होते, त्यांनी पण मला सपोर्ट केला. तर पुष्कळ संघटना आणि पुष्कळ डॉक्टर, वकील हे सगळं मला मदत करत आहे. माझे ॲडव्होकेट आहे एस एस खाझी साहेब, तर ते सगळं काम पाहत आहे. आता जे आम्ही दाखल केलं तर शकील अहमद सय्यद अँड असोसिएट्स हे जे फर्म आहे दिल्लीची, याच्यामार्फत आम्ही हे याचिका दाखल केलेली आहे. आणि ॲडव्होकेट खान सलीम खान साहेब जे आहे ते पण मला नेहमी मदत करत राहते. सगळ्या लोकांची मला साथ मिळालेली आहे, प्रार्थना लोक करत आहे, प्रेम आहे. पण मी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की मी कोणाकडनं कोणतंही फायनान्शियल डोनेशन स्वीकारत नाही आहे. हे जे लढा आहे आम्ही आपले जीवावर लढत आहे फायनान्शियली. तर कोणी जर माझ्या नावाने जर कोणी डोनेशन मागितलं तर कृपा करून कोणी डोनेशन देऊ नका, कारण का आम्ही कोणतंही फायनान्शियल डोनेशन स्वीकारणार नाही.